नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? झालं का जेवण खाणं? माझं चाललंय बघा मसाला भाजायचा. का करायचं, दिदाबाईला लावलंय धरायला, शाळा शनिवारची व म्हणून उशीर झाला व्हिडिओ टाकाय. म्हणलं पोरं येऊस तर बसली वाट बघत, चालत यायला ह्या टोकास त्या टोकाला टाइम मुलकाचा लागतोय का. आता आले ती दमून ती बी. म्हणलं बाया, म्हणलं धर माझा एवढा कॅमेरा, म्हणलं आधी तिकडं तर वरती दुसरी लागली डबं वाजवायला. ह्यांनी गेले आता तिकडं रानात. काय झालं दोघांचं कुणाटावं. ताई फोन करून मला बी म्हणती या, पण मा हो बी सांग तुझ्या नवऱ्याला पंजन घेऊया, साडी घेऊया, सक्रातीला बाया नटून ठटून येते त्या. काय करावं आता तुम्ही सांगा मला, नवऱ्यासारखं बोलू का जावसारखं बोलू, कसं बोलू? जळत बळत तकडं मला तर कुणाचं घेणं नाही देणं नाही. मसाला करायचा चालू आहे, एवढ्या पटा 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 मला ऑर्डरी करा आणि माझा मसाला खपू द्या, म्हणजे बांगड्याला खणाला वाणाला मला पैसे होत्यात. मला म्हणजे देते की जावाला बी, पूजा ताईला बी देते की. ऑर्डरी करा पटा पटा पटा. सण सुद्धा आला या, त्या लागलं दीर बावजूचं तिकडं तिरगा मिरगी लागू बापडीचं मला काय घेणं देणं नाही त्यांचं. तिकडं काय का होईना. कढई ठेवली बघा तापायला, कढई काय लगेच तापते लोखंडाच्या. वारं सुटलंय वा मांदाळ, बारक काही मोठं एक लाकूड घातलंय तकडे, एक मोठं टाकलं आणि कुराट तुम्हाला सांगते तिकडं रानात नेऊन ठेवली या जित्राबाकड. तापली बघा आता कढई. आता ह्यात पहिल्यांदा धन टाकायचं बघा, तेल टाकून धन टाकायचं. आणि मसाल्याचं सुद्धा करायचं सोपं. माणूस म्हणतं काय भाजायचं, चूल पेटवायची आणि कणा कणा भाजायचं. यात बी कंच भाजायचं, कंच तसंच टाकायचं, माहिती लागतंय. आता ही तेल टाकायचं, लाल भडक बघा धन भाजायचं, खमंग वास येतो धन्यानं तर चांगला. काल मी नीट नीटकं करून ठेवलं या, आणि बघा की येड्यानं मी खोबरं चिरलं नाही, कांदा तेवढा चिरून ठेवलाय. म्हणजे किती शहाणी म्हणावं लागल मी. हाय याय लागली बघा माझ्या हातावर. नीट धर देत बाई मोबाईल, देतो मोबाईल नीट धर. सारी आयचं आयचं झाले व्हायला मला. बाहेरच जाळी यायला लागला ह्या, जा की आत तिकडं कोपऱ्या. आता ही कसं फोटो फुटोस तर लाल भडक भाजू देते ह्याला, ह्याला हात लागूस तर तेलाची किटली पालती व्हायची नाही तर. खोबरं आता काय करते, हळकुंड भाजूस तर खोबरं माझं होतंय तुकडं करून. हळकुंड फुट पोट फुटोस तर चांगले टम फुगू द्यायला लागते ती.
आणि ह्यो काही तुम्हाला म्हणलं का नाही, काही भाजायचा मसाला इकडे बघलेला काढलाय मी. आणि हे बिन भाजायचा, ही जिरं बिरं नीट करून ठेवलंय कालच. ह्यो का ही जिरं हाय, ही मिरं हाय, ही शहाजिरं हाय, ह्यो का ही लवंगा हाय त्या, ह्यो का ही दालचिन हाय. ही बिन भाजता ठेवायचं असतं या. आता ही धन भाजायचं आधी, पुन्हा भाजायची मेथी मोहरी, पुन्हा ही हो का हे असलं फुलावानी असतं ही, ही कमलपत्र, पुन्हा ही असली घुंगरं अर्धी, आणि पुन्हा हो का ही भाजायचं फुलाचं, ही कटाचं असतं, ह्यानं कट येतंय, ही भाजून घ्यायचं. पुन्हा मिरच्या सगळ्या भाजून घ्यायच्या. मग पुन्हा ही करायचं अजून लय तेल वतून बघा हो का ही मसाल्याची काय येलदोड असते ते फुगते तर चांगलं टरारा ह्याच्या डबली न होत्या ते. मग ही लय तेल टाकून भाजायचं, पुन्हा ही त्यात हळकून घ्यायचं तळून, आणि त्याच तेलात पुन्हा खोबरं तळून घ्यायचं. आणि पुन्हा झालं सगळं तळून का पुन्हा कांदा भाजायला टाकायचा. कांद्याला लय टाइम लागतो या, ह्याला बी टाइम लागतोयच होय, मसाला बकळ असतोय भाजाय चांगला लाल भडक. त्याच्यात एका लाकडाच्या वर मोठं लाकूड बी बसतं ना. काय करायचं मित्रांनो, सक्रातीला साडी नवी घ्यायला दिवाळीच्या साडीचा हवा अंगाला सुद्धा लावलं नाही, जम्पर शिवाय दिलाय तिकडं स्वातीताईकड, तीच घ्यायचं मागून करून मस्त काटापदरा दिवाळीला तिला साडी घेतली या. मला बी माझ्या भावानं दिवाळीला घेतलेली चांगली आहे, भावाच्या लग्नातली आहे माझी साडी तशीच. मुलकाच्या साडी आहे त्या, काय त्या साड्यासनी करायचं मी म्हणती, हा काय करायचंय साड्यासनी उगाचच. आणि पंचायत आता जुडवी करतो म्हणते तर मी बी बघ जुडवी आता आत्याने आमच्या जुडवी केलेली आहे ती सक्रातीला आत्या होता बा, अनुजा अनुच्या जन्माला केलेली आहे ती बघा. त्याच्यावर काय नाही ती मग जुडी जुडवी झिजली ती तेवढी जुडवी करा म्हणते मला तर ती पंजान हाय दोरीवाणीच हाय मस्त, पहिले भावाच्या लग्नात केलं तर ती बी काढून ठेवलंय मी. आता थंडीने हिरवं गार पायाला व्हायला लागले. आणि का करायचंय डागाला आणि डुगाला, का डागा सावलीला बसायचंय मी? खटाल्याचं घर हाय आपलं, लागतंय करतय, नसल्यावर असतं ठीक आहे की. आता सक्रातीला एक जुडवी एक करूया म्हणलं नवं काहीतरी नवं करावं म्हणून. खणाला वाणाला पैसे लागते आता मुलकाचं. सक्रातीचा सण हाय, पोळ्या करायच्या, खायच्या, लेकरा बाळासनी घालायच्या, आपण खायच्या. मटणाचा निघला अजून कुसपाट कुठं दिराला म्हणती मटणं खाल्ली काय झालं आता, का मटणं खाल्ली तर बाया बिचारे तुला आणत होतं की ग, भजी आणत होतं, वडापाव आणत होतं, जिलाबी आणत होतं, असं बी एवढं बी नसून बोलावा. ती म्हणते ती का नाही आता चांगलं घर चाललं का उगाचच मध्येच हे करायचं कुसपाट घालायचं, मग तसं चांगलं असतं बी का. ती म्हणते ती का नाही एक ठिणगी पडली का ती जाळ व्हाय भडका व्हायला लय टाइम लागत नाही.
सगळीच असते ती वैतागलेली. सगळ्यासनी ह्यांचं काम दिसत नाही, बरोबर आहे. सगळ्यासनी ह्यांनी शेतातलं जनावराचं काय काम करत नाही. शेतातल्या तर इकडं दार हे आलं इकडे ह्यांनीच धरते, तिकडे गेल्यापासून येऊन जाऊन दार येऊन जाऊन जित्राबाचं बघत नाही. तर जित्राबाचं मित्रांनो तुम्हाला सांगते, माझं लगीन झालंय असं मी बघते, कधी त्यांनी जित्राबाचं लय बघितलं नाही. बघितलं तरी असं उभा उभ्या राखायची, घरी बांधायची, कवा तर शान टाकायचं. धार तर मला एक म्हैस तेवढी गेली का नाही, ती आता येलेली मध्ये आहे बघा, ती म्हैस गेले गेल्या तेवढी दोन चार दिवस धार पिळू लागते, तर पुन्हा धार बी त्यांनी नाही तर काढत. त्यांना पहिल्यापासून सवय नाही, आत्याने कधी करू दिलेलं नाही. मग आम्हाला वाटतं कसं अजून करते किंवा मी करतेच की त्यांच्यावरचं काम, दुसरं असतंय बाजार हाटाचं. मग असं आपण म्हणतोय का, आता भाऊजीला म्हणते का मी तुम्ही बाजार हाट आणतच नाही, नुसती जित्राबच राखताय. मग तसं तिनं बी म्हणून तुम्ही नुसतं बाहेरचंच गाडीवरच काम बघताय, जनावराचं बघत नाही, इथलं बघत नाही, कुणीच कुणाला काय म्हणून व असं वाटतं मला. अजून बिचारीनं माझा व्हिडिओ बघितला म्हणजे होयाची पंचायती यक्ष तिच्या विरोधात गेला का ती उचलून धराय मोकळीच आहे. असं ताई माझा व्हिडिओ बघितला तर नाही बघितला तरी उगाचच मी काय त्यांना बी म्हणते या काय तिच्या संग तंडू नका, होय होय म्हणा. तिचं नाकातलं ही झालंय, नाकातलं बी आणायचं नीट करून. पंजनाला पैसे लय जातात हे मित्रांनो. पंजना आता पायाला तुम्ही सांगा सात आठ भाराच्या पंजनाशिवाय पंजन नाही. ही जुडवी देऊन काय करायची, दोन दोन सव्वा दोन ग्रॅमची नाही ते अडीच गे भाराची, ग्रॅमची म्हणते बाराची करा येते ही जुडवी. हम्म खड्याचं काय नाही, नाकातला खडा येतोय चार पाचशे रुपयापर्यंत येईल. पहिला देऊन काय त्याच्या आट्या गेल्या त्या वाटतं, येईल करायला. कधी नाही बघा केलं नाही असं, मस्त आत्या होत्या तवा बी करत होती, आता बी करते ती, करून तर कशाला नाही म्हणायचं उगाचच. साड्या घेते ती या, हम्म दिवाळीला घेतल्या साड्या, सक्रातीला आहे की ह्या साड्यांचं नवं पण मोडलं ना का द्या ते कापाड माकाड फाटून जायचं ढिगारा लागलाय कपाटात बायानो, वैताग आलाय मला तर. आलंय माणूस बक्काक दिशी कुठं चाललं केलं म्हणजे कना कना कपाटात असं उचका उचकी करतंय, पुन्हा आठ रोजानं असं वाटतं ती किती घाण झालंय, कधी आवरावा, टकुरं खातंय नुसतं ती. पैसा साठवून पुरी आहे त्या, चार पुरी आहे त्या, काय लागत नाही, पुरीच नाही डागडोग करायला लागते तर त्यांची पंजनं तुटली करावं लागते. आपल्यालाच आता कटूवर करत बसायचं मरू तिकडे. मी तर नाही बघा मित्रांनो डागाडोगाचं मला काय वाटत नाही. आपल्याला घालाय हाय ना, डो डोरलं हाय, मणी हाय, कानात हाय, नाकात हाय, बाद झालं. हाय ती पैंजण हाय की पहिलं तिचं काय झालंय म्हणती, कोयंडा झिजून तुटायला लागला, कोयंडा बदलून आणा येतेला वाटल्यास, नवच म्हणल्यावर कसं होयाचं.
भाजलं बघा लाल भडक धन. आता त्याला घेते काढून. ह्या वाऱ्यानं काय व्हायलंय, जाय लागना झालाय बघा. ह्याला जरा उठून आता मी बी काय करते, तिकडून आणती जरा जरा नाही वरनं तुरकाटे. ह्या लाकडाला कसं ही लागतंय, जडगाण लागतंय व जरा असं जाळ खालनं लागला का मग ती लाकूड बी पेट घेते. चांगलं लाकूड पेट घेतलं का मग पुन्हा ही होत नाही. धन लय हाय तर कढई गच भरली या, त्यामुळे भाजाय टाइम लागतोय. काहीतर काहीतर जुगाड करून. तर मित्रांनो आली आहे बघा सक्रात. सक्रातीला मसाला नवीन आमटी आता येळवण्याची करायला. मसाला संपला असला तर ऑर्डर करा, कुणाला नवीन अजून पाहिजे असला तरी पण ऑर्डर करा. आणि व्हॉट्सअप नंबर आहे बघा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. ह्या नंबरला व्हॉट्सअपवर मेसेज करा मसाला पाहिजे. आणि जरी तुम्हाला मेसेज पत्ता पाठवा, मेसेजमध्ये तुमचा ॲड्रेस, तुम्ही राहताय तिथलं पिनकोड, मोबाईल नंबर व्यवस्थित पाठवा. आणि पुन्हा ती ही हाईच नंबर फोनपे आहे, गुगल पे आहे, ह्याच्यावर पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट पाठवा. तर चला मित्रांनो, भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.